महापालिका परिसरातील शेकडो खोकीधारकांचे पुनर्वसन रखडले असून लाखो रुपये कंत्राटदाराकडे पडून आहेत. मात्र खोक्यांचे पुनर्वसन करण्यात महापालिकेला अपयश आलं आहे. महापालिका प्रशासनाने सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील खोक्यांचे पुनर्वसन करण्यासाठी कंत्राटदाराची नियुक्ती केली. त्यानुसार खोक्याचे कायमस्वरूपी पुनर्वसन झाले. मात्र जागेअभावी आणि तांत्रिक कारणाने अडचणी आल्यानंतर खोक्यांचे पुनर्वसन रखडले आहे. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कंत्राटदाराकडे खोकीधारकांचे पैसे पडून आहेत. जवळपास वीस ते पंचवीस वर्षे झाले, पण खोकीधारकांना कायमस्वरूपी जागा मिळालेली नाही. काही खोकीधारकांना मुव्हेबल खो खोळी मिळाली, पण अजूनही बरेच खोकीधारक पुनर्वसनाकडे डोळे लावून बसले आहेत. कंत्राटदार सदरचे पैसे वापरत आहेत. खोकीधारक अतिक्रमणित आहेत. कुपवाडमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारात असणारी खोकीही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. मनपा प्रशासन आणि तत्कालीन नगरसेवकांनी प्रयत्न केले नसल्याने खोकी ही शहराच्या सौंदर्यामध्ये बाधा आणत आहेत. सदरच्या खोक्यांमुळे कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. मुख्य रस्त्यालगत शाळा आहेत. शाळेत ये जा करण्यासाठी मुले, महिलांची वर्दळ असते. त्यातच रस्त्यावरच हातगाड्या, रिक्षांचे अतिक्रमण असते. खोक्यात येणारे ग्राहक रस्त्यावरच वाहने लावत असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. मुख्य रस्त्यावर जिल्हा परिषद शाळेच्या आवारात असणाऱ्या खोक्यांचे पुनर्वसन केल्यास वाहतुकीचा प्रश्न निकालात निघणार आहे. खोकीधारकांनी देखील आमचे पुनर्वसन करा अशी वारंवार मागणी केली आहे. मात्र त्याकडे मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष झालं आहे. वीस वर्षांपासून ठेकेदारांकडे भरलेले पैसे पडून आहेत, मात्र खोक्यांचे पुनर्वसन रखडले आहे.
महापालिका अतिक्रमण मोहीम राबवली होती. ती मोहीम अशी होती की त्यात काही अर्थ नसल्यासारखा. मूळ उद्देश होता बामणोली रस्त्याचा कॉर्नर मोकळा करण्याचा, तर ते सोडून बाकीच्याच गोष्टी त्यांनी अतिक्रमण समजून करायला हे काय मान्य नाही.
नाही, गट गटारीवर फरशा आहेत तुमच्या.
गटारीवरच्या फरशा होत्या, त्या गटारीवरच्या फरशा काढणे हे असलं अतिक्रमण त्यांनी केलं. त्याच्यामुळे रोड क्लिअर होतोय असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, असो, तो काही विषय नाही. दुसरी गोष्ट, गेली वीस वर्ष झालं बऱ्याच खोकीधारकांनी भरपूर पैसे भरून त्यांना आज जागा आहेत, त्यांचं पुनर्वसन वगैरे काही केलेलं नाही.
आता कुणाच जागेवर आहेत खोके?
आताही जी खोके आहेत ही जिल्हा परिषदेच्या शाळेच्या हद्दीत आहेत, याचा महापालिकेशी काही संबंध नाही. तरीसुद्धा आमची मागणी आहे की ज्यांनी पैसे भरलेत त्यांचे सगळ्यांचं पुनर्वसन करून देण्यात यावं.
किती वर्ष झालं भरलाय पैसे?
पंधरा वर्ष झाले पैसे भरून.
मग काय काय म्हणताय महापालिका?
अहो, त्यात बांधणी देतात, तुमच्या कुठे जागा दाखवा म्हणतात. आता आम्ही कुठे जागा दाखवणार त्यांना?
जागा दाखवलं तिथं ऑब्जेक्शन घेतात.
अजून त्या शिवसेना मी पहिले पैसे काढून आणले, अजून पाच हजार ते ठेवले, त्याचा अभाव तुमचे तवा पद्धत तवा घेतो म्हणले.